वसमत येथील पंचशील नगर बुद्ध विहार पंचशील नगर वसमत इथं तथागत भगवान बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना आणि धम्मदेशना कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या निमित्तानं बुद्ध रूपाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसंच बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना आणि परित्राण पाठ घेण्यात आला.
यावेळी पूज्य भदंत धम्मसेवक महाथेरो मुळावा, पूज्य भदंत डॉक्टर खेमधम्मो महाथेरो मुळावा, पूज्य भदंत डॉक्टर एम सत्यपाल महाथेरो छत्रपती संभाजीनगर, पूज्य भदंत विनय बोधिप्रिय महाथेरो नांदेड, पूज्य भदंत पय्याबोधी महाथेरो खुरगाव, पूज्य भदंत ज्ञानरक्षित थेरो बावरीनगर, भंते रेवत बोधी, भंते बुद्धभूषण बावरीनगर यांच्या हस्ते संपन्न झाला. प्रमुख उपस्थितीत जयप्रकाश दांडेगावकर, जयप्रकाश मुंदडा, आमदार राजू भैया नवघरे, शिवदासजी बोड्डेवार, सुनील भाऊ काळे, डॉक्टर कॅतमवार, अब्दुल हाफिज अब्दुल रेहमान यांची उपस्थिती होती. विशेष उपस्थितीत डॉक्टर सचिन खल्लाळ, शारदा दळवी, निलेश सुकेवार, मारोतराव थोरात, काचमांडे साहेब आदींची उपस्थिती होती. बुद्धरूप दान करते कालवश कांताबाई कुंडलिकराव मनोहरे यांच्या स्मरणार्थ कुंडलिक रामजी मनोहरे, अध्यक्ष पंचशील गृहनिर्माण संस्था वसमत यांच्या वतीने दान करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा दान करते कमलबाई खोबराजी वाटोडे, शिलाबाई थोरात, आशामती खंदारे, गंगासागर करवंदे आदींनी केले आहे. या सर्व कार्यक्रमाची सांगता भव्य भोजनदानाने करण्यात आली. सर्व कार्यक्रमाचे आयोजक समस्त उपासक उपासिका, पंचशील महिला मंडळ आणि नवयुवक मंडळ पंचशील नगर वसमत यांनी केले होते.
देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता यशोधरा या सर्व मातांच्या चरणी वंदन व बहुजन समाजाच्या उद्धारासाठी ज्या ज्या महामानवांनी आपलं समग्र जीवन समर्पित करून बहुजनांचे दिवस सुखाचे आणि समृद्धीचे आणले, त्या सर्व महामाना महामानवांच्या विचाराप्रती या ठिकाणी मानवंदना करतोय. व आज विशेष सांगताना मला आनंद होतोय की तथागत भगवान गौतम बुद्धाचं हे बुद्धरूप थायलंड या देशामधनं आम्हास दानरूपी मिळालेलं आहे व हे बुद्धरूप आणण्यासाठी आमची बारा वर्षापासून जी प्रतीक्षा होती, आम्ही बारा वर्षापासून हे विहाराचं काम करत आहोत. हे विहार पूर्णत्वाकडे गेलेलं आहे, परंतु या विहारासाठी एका बुद्धरूपाची आवश्यकता होती. म्हणून स्मृतिशेष कालवश कांताबाई पुंडलिकराव मनोहरे यांच्या स्मरणार्थ आयुष्यमान गृहनिर्माणच्या संस्थे संस्थेचे अध्यक्ष के आर मनोहरे सरांनी दोन बुद्धरूप दान केलेले आहेत. त्याही दानदात्याचं जयमंगल हो. त्या अनुषंगानं आज दोन जून रोजी आम्ही तथागत भगवान गौतम बुद्धाच्या रूपाचं प्रतिष्ठापना आम्ही आज या ठिकाणी करत आहोत. हे हे कार्यक्रम करत असताना खूप मनस्वी आनंद होत आहे. सगळेजण आम्ही हर्ष हर्षून गेलेलो आहोत. समस्त वसमतवासीय, समस्त वसमतमधील सर्व बौद्ध उपासक उपासिका, या Hingoli जिल्ह्यातील सर्व निमंत्रित पाहुणे मंडळी या कार्यक्रमास उपस्थित राहून आमचा अगदी आनंद त्यांनी द्विगुणित केलेला आहे. व पूज्य भदंत डॉक्टर खेमोदमो महाथेरो मुळावा हे देखील या ठिकाणी येऊन आज आम्हाला धम्मदेशना देणार आहेत. आणि या प्रेस फोटोग्राफर सर्व बांधवांनी ही आमची जी धम्म रॅली अख्ख्या वसमत शहरात मधनं निघाली, एक भव्य दिव्य रॅली या वसमतनं निघालेली आहेत. या ऐतिहासिक क्षणाचे आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत. आम्हाला हे कार्यक्रम साज करत असताना पोलीस प्रशासन, पत्रकार बांधवांनी अगदी सहकार्याची भूमिका बजावून खूप मोठं योगदान दिलेलं आहे. त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. सविनय जय भीम. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. नमो बुद्धाय. जय मंगल हो. मंगल मैत्रीचं नाते हो विश्वभर हो, विश्वभर फिरो व तथागतांचा धम्म जगभर पसरो, हीच बुद्धांच्या विचाराप्रती मंगल कामना करतो आणि थांबतो. सर्वांना सविनय जय भीम.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.